जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाषणी जुचंद्र. आज सुंदर असं एक वेगळं गाणं काढतोय, जरा लक्ष द्या. गाणं वेगळं आहे पण मजेशीर आहे, जरा लक्ष द्या. ए भूता, ए भूता, ए भूता, ए भूता, अमावस्या आली, ए आता, ए आता, ए आता, देतो तुला नारळ, नारळ, नारळ आता, तीन डोळ्यांचा नारळ देतो तुला, ए भूता, ए भूता, ए भूता. आला आला शनिवार, लिंबू मिरची लावतो दारात. आला आला शनिवार, लिंबू मिरची लावतो दारात, बिब्बा कोळसा लावतो दारात, लावतो गाडीला लिंबू मिरची, लिंबू मिरची. ए भूता, ए भूता, ए भूता, ए भूता, आला आला शनिवार, ए आता, ए आता, ए आता. गाडतो कोंबडी, काळी कोंबडी गाडतो स्मशानात, ए भूता, ए भूता, ए भूता, रूपे तुझी नाही प्रकारच अनेक, भूत रे मुंजा रे हड रे चेटकीण रे अनेक रे, नको नादी लागू भूताच्या, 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 धरेल तुला करेल मॅड तुला, डम डम वाजशील तू, मॅडम होशील तू, मॅडम होशील तू, घाबरून जाशील तू, घाबरवशील जगाला, पैशा परी पैसा वाया घालवशील. अंधश्रद्धा नको पाळू, लोक आहेत अंधश्रद्धाळू, भोळी भाळी, भोळी भाळी अंधश्रद्धाळू, अंधभक्त आहेत, अंधभक्त नको बनू, ठेव विश्वास श्रद्धेवर, कर चांगली कामे, सोडून दे विचार वाईट, नको पिऊ दारू होऊन टाईट, नको पिऊ दारू होऊन टाईट. भूताच्या गोष्टी नको शिकवू मुलांना, भूताच्या गोष्टी नको शिकवू मुलांना, बनव शूर नको बनवू भित्रा, मुलांना, मुलांना, मुलांना शिकव सवरून, देश विदेशात कला क्रीडा क्षेत्रात नाव कमवू देत त्यांना, कला क्रीडा क्षेत्रात नाव कमवू देत त्यांना, थोरांच्या गोष्टी कथा सांग त्यांना, चांगले नागरिक घडव त्यांना, चांगले नागरिक घडतील, विचार थोर चांगले जर करतील.
बनवशील नागरिक चांगले, कर्तव्यही करतील असे भले चांगले, सर्वांचे पाहतील भले चांगले. नाही देणार कुणाला तंबाखू गुटखा, थुकतील तुझ्याच दारात खाऊन तुझाच गुटखा. पितील तुझीच सिगरेट, पितील तुझेच सिगरेट, जाळतील तुझेच घर. फेकून दे ते आता जळते थोटूक, जाळतील तुझेच घर. कशाला पाजतो तू दारू, तुझीच पिऊन रे दारू, तुझीच काढतील इज्जत, तुझ्याच तोंडावर बोलतील. ए खापर तोंड्या, ए खापर तोंड्या, पिऊन तुझीच दारू, तुझ्याच तोंडावर बोलतील. ए खापर तोंड्या, ए खापर तोंड्या. जर गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र.